नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. पुन्हा एकदा अपूर्वा नेमळेकरचं सुद्धा खूप खूप स्वागत.
Thank you.
Ganesh Chaturthi येते आणि स्टार प्रवाहाचा गणेश चतुर्थी उत्सव हा नेहमीच खास असतो. त्यात अपूर्वा नेमळेकर आज रेड कार्पेटवर आलेली आहे. काय याचं विशेष, काय साडी, काय विशेष काय आज?
मानसी राणे ही माझी कॉस्ट्युम डिझायनर आहे. तिने हा लुक डिझाईन केलाय माझ्यासाठी. आम्हाला ऑरेंज रंग दिला होता. सो या रंगात मी आज अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने तयार झाली आहे आणि इन्स्पिरेशन आहे Rekhaji. So yes, I love Rekhaji आणि मला विद्याजी पण खूप आवडतात. सो त्या दोघींचं कॉम्बिनेशन आणि त्या प्रकाराची स्टायलिंग करून मला कायमच आवडत असतं. सो आज मी तसा प्रयत्न केलेला आहे.
ह्या वर्षी थीम अशी आहे की बाप्पांची गोष्ट आहे किंवा सो खजिना बाप्पांच्या गोष्टींचा आहे.
खजिना बाप्पांच्या गोष्टी.
सो तुझ्या आठवणीतली एखादी बाप्पाची गोष्ट आहे जी तुला शेअर करायची?
आहे. मला जास्तीत जास्त मोदक खायला आवडतात. मी इतरांच्या ताटातले सुद्धा मोदक खाऊ शकते आणि ती आठवण नाही, मी सवय म्हणून आणि जी अजूनही आहे. सो येस, ते आवडतं मला करायला.
बाप्पाची एखादी गोष्ट म्हणजे बाप्पाचं वाहन उंदीर आहे किंवा बाप्पाचं मूर्ती जी मळापासून तयार झालेली आहे पार्वतीच्या, अशी एखादी कुठलं दंतकथा वगैरे तुला आहे का लक्षात?
नाही. <laughs> नाही. आणि म्हणूनच आज मला शो मिस नाही करायचा आहे, कारण हो, जसं आपण म्हटलं की गोष्टी म्हणजे बाप्पांच्या खजिन्यांची गोष्ट आहे. सो आता जे मला माहित नाही तर पुढच्या वर्षी तुम्ही मला हाच प्रश्न जेव्हा विचाराल तेव्हा मी तुम्हाला अचूक उत्तर देऊ शकेन.
किमान एवढं तरी माहित आहे का बाप्पा कुठल्या महिन्यामध्ये बसतोय? म्हणजे इंग्रजी महिना नव्हे, मराठी महिना.
नाही.
श्रावण नंतर काय येतो?
श्रावण नंतर कार्तिक. कार्तिक.
कार्तिक महिन्यात बाप्पाचं आगमन होतं असं, ठीक आहे. पण बाप्पाचे जे नैवेद्य वगैरे सगळे आहेत, मग त्यात मोदक आहे किंवा शिरा आहे, पेढा आहे, सो यातलं एखादी तुझं आवडतं नैवेद्य कुठलं आहे आणि त्या नैवेद्य बनवण्याची प्रक्रिया काय, रेसिपी तुला सांगता येईल का?
हो हो, अगदीच.
तुझी सोपी पद्धत आहे.
एकच मिनिट, मला खूप घुमन. माझा आवडता पदार्थ बाप्पाच्या नैवेद्यामधला आहे मोदक. त्यासाठी तुम्हाला लागतं तांदळाचं पीठ, थोडंसं मीठ, खोबरं किसलेलं, त्याला भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये गूळ टाकायचा, थोडंसं मीठ टाकायचं आणि केशर टाकायचं आणि हे सगळं मिक्स करून त्याचं सारण बनवायचं. एका जागी पीठ मळून घ्यायचं गरम पाण्यात आणि थोडंसं तेल टाकून ते मऊ ठेवायचं. मग असं असं छान मळायचं, त्याच्यामध्ये आपलं सारण भरायचं आणि मग त्याला अशा पाकळ्या काढायच्या आणि त्याची चांगली उकळ काढायची. आता उकळी काढण्याचा प्रोसेस सांगू का तुम्हाला माहित असेल? सो या पद्धतीने उकळ काढायची आणि मग त्याच्यावर छान त्याला फोडायचा आणि त्याच्यामध्ये भरपूर तूप टाकायचं आणि
तू एका वेळेस किती?
4-5 खायचे, 4-5 खायचं आणि मग 2 तास झोपायचं.
पण जाता जाता शुभांगी गोखले मॅडम यांनी एक असं त्यांचं मत मांडलं होतं की सार्वजनिक गणेशोत्सव थांबले पाहिजेत किंवा कुठेतरी त्याला बंधनं घातली गेली पाहिजेत, कारण जी अतिशयोक्ती जी सुरू आहे, ज्या पद्धतीने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा होतात, तुझं याच्यावर काय मत आहे?
हा,
तुला वाटतं का सार्वजनिक गणेशोत्सव थांबायला पाहिजेत किंवा त्याच्यामध्ये काही निर्बंध यायला पाहिजेत, किंवा तू कशा पद्धतीने त्यांना सार्वजनिक गणेशोत्सव साजरा झाला पाहिजे, तुला काय?
नाही, मला नाही असं वाटत की ते थांबायला पाहिजे. हा, ऑफकोर्स त्याच्यामुळे जे काही ध्वनी प्रदूषण होतंय याच्यावरती आपण नियंत्रण आणू शकतो निश्चितपणे. का म्हणजे की जसं आता 10 नंतर जे साऊंड आपण बंद केलेलं आहे ते थोडं आधी केलं तर तशा प्रमाणात आपण करू शकतो.
किंवा एका डिसेबल मध्ये सांगू
एक्झॅक्टली एका डेसिबल मध्ये ते ठरवलं आणि प्रत्येक मंडळाला मोजून जर आपण निघण्याची वेळ ठरवली तर ट्रॅफिक जॅम होणार नाही, तशी गैरसोय होणार नाही. पण मला वाटतं हाच तर सण आहे जिथे माणसं एकत्र येतात. नाहीतर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण सगळे इतके बिझी आहोत की कोणालाही कोणाशी बोलायला वेळ नाहीये. या निमित्ताने का असेना आपण एकमेकांच्या घरी जातो, भेटतो. सार्वजनिक म्हटल्यानंतर मंडळाशी आपलं नातं निर्माण होतं. काही लोक आपल्याला भेटतात. मग रात्री तू राहणार आहे का मी थांबायचंय का कोणी थांबायचंय, या ज्या गमती आहेत त्या कधी होणार मग?
निश्चित.
सो मला नाही वाटत की ते बंद व्हायला पाहिजे. फक्त त्याला आपल्या पद्धतीने आपण जे बेभान सुटलो आहे ते कुठेतरी जरा थांबून जरा कंट्रोलमध्ये केलं पाहिजे. That's all I think.
निश्चित. मला वाटतं अपूर्वा आहे आणि बिग बॉस विषय नाही म्हटल्यानंतर सो आता जे घडतंय
हो, ते फारच घडतंय.
म्हणजे तुमच्याही सीझनच्या भयंकर ज्या काही गोष्टी सुरू आहेत, कसं पाहतेस?
येस, मी प्रेक्षक म्हणूनच पाहतेय आणि सिन्स मी त्या घरात राहून आली आहे. येस, मी प्रेक्षक म्हणूनच पाहते आणि त्या घरात मी राहून आली आहे, त्यामुळे मला त्या घराचा अनुभव आहे की कदाचित आपल्याला बाहेरून ना काय अतिरेक चालला असं वाटतं, पण तिकडे दुसरं करायला काहीच नाहीये आणि त्यामुळे तुम्ही कदाचित इतके फोकस्ड होता आणि बेभान होऊन जाता आणि ताल सुटतो. पण प्रत्येकाला कळलं पाहिजे की आपली सीमारेषा काय आहे आणि ती थोडीशी जपली पाहिजे. That's all. बाकी एन्जॉय करा आणि छान एन्जॉय करतात ते सगळे. मला खूप मजा येते बघून.
तुझे आवडते स्पर्धक कोण?
असे अजून आवडते असं कोणी झालेलं नाही आणि कोणी हेट्रेड पण मला कोणाविषयी अजून आलेलं नाहीये, because it's just the start, it's just the beginning. तिसराच आठवडा आहे, त्यामुळे अजून बराच वेळ आहे बघायला. पुढे पुढे बघून मजा येईल, कारण पहिल्या दुसऱ्या आठवड्यात लोकांनी मलाही हेट केलं होतं, पण शेवटी मी 14व्या आठवड्याला उभी होते तिथे, घराची लाईट बंद करायला होते मी तिथे. So it's a time being मला सिच्युएशन आणि काही गेम कधीही पलटू शकतो, त्यामुळे आता काही असं सांगता येणार नाही.
जर या सीझन मध्ये जायची संधी मिळालीच तर?
नाही मिळणार.
नाही, मी खूप कमिटेड व्यक्ती आहे आणि सध्या मी प्रेमाची गोष्ट ही मालिका करते आणि सावनीवर माझं भयंकर प्रेम आहे, त्यामुळे मी आता हे एन्जॉय करते.
देणार नाहीये.
असं
एखाद्या दिवसासाठी जर मिळालं? नाही.
नाही, मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपण कमिटेड पद्धतीने घेतो त्या निभवायला पाहिजे आणि त्या मी आता करते. सो एक अभिनेत्री म्हणून माझं आता काम सुरू आहे आणि मी ते छान करते. जेव्हा ती संधी होती तेव्हा मी तेही पुरेपूर केलं. म्हणजे त्यांनी अगदी 100व्या दिवशी झालं, आता तुमचं ड्युरेशन संपलं, आता घरी जा, तोपर्यंत मी होतेच की तिथे. सो येस,
निश्चितच. जाता जाता ह्या गणेश चतुर्थीच्या कशा पद्धतीने शुभेच्छा देणार प्रेक्षकांना?
सगळ्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप सारे मोदक खा आणि तुमच्या फॅमिली बरोबर एन्जॉय करा. धन्यवाद.
गणपती बाप्पा.
मोरया.
खूप खूप शुभेच्छा. Thank you so much. Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.